Arya आणि द्रविड हे बाहेरून भारतात आले हे असत्य ब्रिटिशांनी भारतीयांच्या मनात रुजवलंय. हा सिद्धांत संपूर्ण जगानं नाकारला असंही सरसंघचालक Dr Mohan Bhagwat म्हणाले. राज्य करणं भारतीयांच्या रक्तात नाही असं इंग्रजांनी सांगितलं. हा इतिहास खोटा आहे, मात्र लोकांच्या मनातून तो काढण्यासाठी वेळ लागतोय अशी खंत भागवत यांनी व्यक्त केली आहे.
भारतात आज जे लोक दिसतात त्यातले अधिकांश लोक बाहेरून आले आहेत. जे त्यावेळेला होते त्यांना द्राविड लोकांनी जंगलात हाकललं, मग आर्य आले, त्यांनी द्राविडांना आणखी मागे रेटलं. असं करता करता या देशाचा इतिहासच असा आहे. बाहेरून कोणीतरी येतो, इथल्या लोकांना मारपीट करून कुठेतरी पिटाळून देतो, स्वतः राजा बनतो. या देशाच्या लोकांमध्ये रक्तामध्येच नाही आहे राज्य करणं. ही धादात खोटी थिअरी आपल्या सत्तेच्या बळावर आणि आमच्या अज्ञानाच्या कारणाने त्यांनी आपल्या डोक्यात बसवली. सगळ्या जगामध्ये आज ती रद्द झाली आहे, कोणी मानत नाही. इतके पुरावे त्याच्या विरुद्ध आलेले आहेत आता, पण अजूनही आपल्या लोकांच्या डोक्यातून ती घालवायला वेळ लागतो आहे.
Zee 24 taas.